सुस्वागतम. Sangita Bhalsing या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे हार्दिक स्वागत. आपण बोर्ड कृतीपत्रिका किंवा प्रश्नपत्रिका पाहणार आहोत. जुलै दोन हजार तेवीसची ही प्रश्नपत्रिका आहे, म्हणजे मागील वर्षाची. तीन तास वेळ आहे आणि ऐंशी गुणांची ही बोर्डाची प्रश्नपत्रिका आहे. यावर्षीही अशाच प्रकारची किंवा अशा स्वरूपाची प्रश्नपत्रिका किंवा कृतीपत्रिका तुम्हाला असणार आहे. म्हणून या प्रश्नपत्रिकेचा सराव तुम्ही केला तर तुम्हाला या बोर्ड परीक्षेची कृतीपत्रिका नक्की व्यवस्थित सोडवता येईल. कृतीपत्रिकेसाठी सूचना पहा. आकलन कृती व व्याकरण यामधील आकृत्या किंवा चौकटी पेनने अथवा पेन्सिलीने व्यवस्थित काढाव्यात. म्हणजे चौकोन किंवा आयत काढायचे चौकटी त्या पेन किंवा पेन्सिलने काढा. स्वच्छता, नीटनेटकेपणा, लेखन नियमानुसार लेखन याकडे जाणीवपूर्वक लक्ष द्यावे. ही पण महत्त्वाची सूचना आहे. एक सराव प्रश्नपत्रिका म्हणून या बोर्डाच्या प्रश्नपत्रिकेचा तुम्ही अभ्यास करा, स्क्रीनशॉट काढून घ्या. मला जेव्हा वेळ मिळेल याची उत्तरपत्रिका मी तुम्हाला देईल. तोपर्यंत तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करा. विभाग पहिला आहे गद्य. गद्य विभागावर एकूण वीस गुण आहेत. कृती क्रमांक एक अ, खालील उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा, त्याला आठ गुण आहेत. कृती सोडवूया आपण. परिच्छेद पुढच्या पानावर आहे. एक, ऑगस्ट महिन्यात येणारा मराठी महिना व सण. आता इथे दोन चौकटी य आणि र, इथे उत्तर लिहायचे. कोणता महिना येतो इथे लिहायचं आणि सण कोणता येतो तो इथे लिहायचं. उतार्यामध्ये उत्तर आहे, त्याला दोन गुण आहेत. दोन चौकटी दोन उत्तर लिहायचे. दुसरी आहे कृती, लेखिका अनुराधा प्रभुदेसाई यांना कर्नल जा दहा वर्षात दोनदा भेटले ती ठिकाणे. ती दोन ठिकाणे आहेत य आणि र. इथं दोन चौकटी दोन उत्तर लिहायची, त्याला दोन गुण आहेत. उतारा आहे वीरांना सलामी, अनुराधा प्रभुदेसाई यांचा हा पाठ. ऑगस्ट महिन्यात श्रावण असतो, इथे एक उत्तर सापडलं. आणि श्रावण म्हणजे राखी पौर्णिमा, हे एक उत्तर सापडलं. सगळ्यांचा आवडता सण. त्या राखीच्या एका एका धाग्यानं बहीण भावाचं नातं कायमचं घट्ट राहतं. बहिणीच्या भावावरील निरपेक्ष प्रेमाची आणि भावावरील तिच्या रक्षणाच्या जबाबदारीची ही भावनिक वीण. मग आपल्या रक्षणकर्त्याला प्रत्यक्ष भेटून राखी बांधली, आशीर्वाद दिले तर आपली कृतज्ञता व्यक्त होईल आणि राखीचा सन्मान होईल.
आमचं एकमत झालं आणि रक्षाबंधनाचा मुहूर्त साधून लोकांना घेऊन कारगिलला जायचं हे निश्चित ठरवलं. चोवीस जण आमच्याबरोबर यायला तयार झाले आणि सुरू झालं मिशन लडाख. सैनिकांच्या रेजिमेंटमध्ये जायचं, सैनिकांना भेटायचं म्हणजे जणू सिंहाच्या गुहेत प्रवेश मिळवायचा होता. बऱ्याच खटपटी करून आम्हाला निघण्यापूर्वी चौदा कोअरच्या लेहमधील हेडक्वार्टरमधून प्रतिसाद आला. आम्हाला चौदा कोअरच्या कर्नल झा यांनी बोलावलं होतं. आमचं मन धास्तावलं. सैन्यदलातील वरिष्ठ अधिकाऱ्यांशी त्यांच्या केबिनमध्ये जाऊन बोलायचं होतं, पण मनातील कित्येक प्रश्नांची भेंडोळी कर्नल झा यांच्या प्रसन्न व्यक्तिमत्वापुढे बाद झाली. तुम्ही लष्कराचं मनोबळ खूप वाढवत आहात अशी पाठीवर थाप मिळाली आणि निघताना दारापर्यंत सोडायला आल्यावर कर्नल झा हातात हात घेऊन म्हणाले, विसरू नका, वन्स कनेक्टेड ऑलवेज कनेक्टेड. त्यांचा शब्द त्यांनी पुढील वर्षी आणि थेट दहा वर्षांनीही पाळला, अरुणाचलमध्ये भारत चीन सीमेवर भेटून. आता यावर आणखी कृती आहेत, त्यावर कृती स्वमत अभिव्यक्तीची. तुम्ही लष्कराचे मनोबळ खूप वाढवत आहात या वाक्याची यथार्थता स्पष्ट करा किंवा बहीण भावाचं अतूट नातं राखी पौर्णिमेच्या सणानिमित्त दृढ होते हे तुमच्या शब्दात लिहा. चार गुण आहेत. स्वमत अभिव्यक्तीचा प्रश्न लिहायचाच, वगळायचा नाही. तुमच्या मनाने तुम्ही लिहिला की नक्की गुण मिळतात. दुसरी कृती आहे आ, खालील उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा. आठ गुण आहेत त्याला. कारणे शोधा व लिहा. एक, पाखरांचा चिवचिवाट सुरू झालेला नसतो. रेशीमबंध या पाठातला हा उतारा आहे, त्यावरच्या कृती. त्याचं कारण लिहायचं इथे. पहाटेची वेळ मला फार आवडते, त्याचं कारण लिहायचं इथे. दोन गुण आहेत दोन कारणं लिहायला. दोन, उतार्यात आलेल्या दोन फुलझाडांची नावे लिहा. दोन गुण आहेत. इथे एक फुलझाडाचं नाव लिहायचं आणि इथे एक फुलझाडाचं नाव लिहायचं. उतारा काळजीपूर्वक वाचून सहजपणे उत्तर सापडतं. मध्यरात्र केव्हाच उलटून गेलेली असते. उत्तर रात्रीनं हलकेच आकाशात पाऊल ठेवलेलं असतं. इतकं हळुवारपणे, इतकं अलगद, इतकं मुलायम की कुणाला चाहूल देखील लागू नये. पण ही चाहूल मला मात्र सहज लागते. तिच्या पावलांची मंद मंद नाजूक स्पंदनं माझ्या मनात मात्र कुठेतरी उमटत राहतात. जणू त्यामुळेच मग माझा डोळा लागत नाही. पुरेशी झोप झाली आहे असं वाटत राहतं. मी हलकेच उठतो, चूळ भरतो, डायनिंग टेबलजवळ येतो, त्याच्याजवळची खिडकी हलकेच उघडतो, रात्रीच्या नीरव शांततेची निद्रा भंग होऊ नये म्हणून. बाहेर पाहतो तो आसमंतात काळा कुळकुळीत अंधार दाटलेला. बागेतल्या साऱ्या झाडांचा, साऱ्या वेलींचा देखील डोळा लागलेला. त्यांच्यावरची पाखरं देखील गाढ झोपलेली. त्यांचा चिवचिवाट अजून सुरू झालेला नसतो, कारण त्यांना फक्त पहाटेचे कारण आता फक्त पहाटेचे तीन साडेतीन तर वाजलेले असतात. का कुणास ठाऊक ही वेळ मला फार आवडते. सारं जग साखर झोपेत असतं. साऱ्या चिंता काळजा मिटल्या विरलेल्या असतात. मन कसं समेवर आलेलं असतं. मला वाटतं आपलं खरंखुरं मन हेच असतं, जे सुखदुःखांच्या पलीकडे कुठंतरी दूर गेलेलं असतं. आपलंच नव्हे तर या दुधाळ सायलीचं देखील, तांबडसर बोगनवेलीचं देखील, केशरी गुलमोहराचं देखील, जांभूळसर जाकरांडाचं देखील, किरमिजी निळसर पिवळसर इवलाल्या इंद्रधनुष्य फुलांच्या घाणेरीचं देखील, पांढऱ्या शुभ्र आणि रक्तचंदनी चाफ्याचं देखील. यावर आणखी स्वमत अभिव्यक्तीची कृती आहे. पहाटेचे आणि पाखरांचे असलेले जवळचे नाते तुमच्या शब्दात वर्णन करा, चार गुण. किंवा निसर्ग आणि मानव यांच्यातील परस्पर संबंध तुमच्या शब्दात लिहा. दोन्हीपैकी एक सोडवायचं. पुढची कृती आहे ई, खालील उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा, चार गुण आहेत. आणि हा जो उतारा आहे तो तुमच्या पाठ्यपुस्तकाच्या बाहेरचा आहे. एक, कोकणातील बाबल्याच्या नंदनवनाबाबत असलेल्या कल्पना. दोन कल्पना आहेत इथे, इथे एक आणि इथे एक लिहायची, दोन गुण आहेत. उतार्यामध्ये सहज उत्तर सापडतं. कोकणी खेड्यात झाडामाडांच्या सावलीत राहणाऱ्या तरुणाला विचारून पहा की बाबल्या तुझं नंदनवन रे कोणतं? तो सांगेल मुंबईतल्या कारखान्यात नोकरी आणि डोकं टेकायला चाळीत हक्काची कोठरी, हेच माझं नंदनवन. मग भले पाण्याच्या नावाने ठणठणाट असो वा इतर सुविधांच्या नावाने आनंद, पण मुंबईत स्वतःची खोली पाहिजे, तोच त्या कोकण्याचा स्वर्ग. तेच मुंबईच्या चाळीत खितपत पडलेल्या कामगाराला विचारून पहा, तो तात्काळ सांगेल जो काही मोक्ष आहे तो गावाकडे वस्ती करण्यात आहे. वास्तविक कोकणी पट्ट्यात खायचे वांदे असतात, घरात भाऊबंदकी असते, पैशांच्या नावाने शुद्ध खडखडाट असतो. गावात मुलाबाळांना शिक्षणाच्या सुविधा नसतात, नि गुरांपैकी निम्मी भाकड असतात, सावकारांचे तगादे कायम असतात, ते वेगळंच. तरीसुद्धा मुंबईकर कामगाराचं अवघं लक्ष त्याच्या कोकणातल्या खेड्यात असतं. इकडे शहरवस्तीत सांजवलं की त्याला गावाकडच्या शांत दिवे लागणीची आठवण येते. गावातल्या मारुतीच्या देवळातला घंटानाद त्याला ऐकू येतो. तिकडे चुलीवर शिजत असलेल्या पिठल्याचा वास त्याला इकडे चिंचपोकळीत छळू लागतो. यावर आणखी दुसरी कृती आहे. मुंबईकर कामगाराला सायंकाळी गावाकडल्या येणाऱ्या आठवणी लिहा, दोन गुण आहेत आणि याचंही उत्तर या परिच्छेदातच आहे. विभाग दुसरा आहे पद्य, म्हणजे कवितांचा विभाग आहे, सोळा गुणांचा. कृती क्रमांक दुसरी अ, खालील कवितेच्या आधारे सूचनेनुसार कृती करा, आठ गुण आहेत. एक, भारुडातील विंचू हे या विकाराचे प्रतीक आहे. मग तिथे दोन उत्तरं लिहायची य आणि र ची, त्याला दोन गुण आहेत. विंचू चावला हे संत एकनाथ महाराजांचं भारूड आहे, त्यातल्या या कृती आहेत. दोन, विंचू इंगळी उतरण्याचे उपाय, दोन उपाय लिहायचे इथे दोन गुणांच्यासाठी. आणि कविता दिलेली आहे इथे.
विंचू चावला वृश्चिक चावला, कामक्रोध विंचू चावला, तमघाम अंगासी आला, पंचप्राण व्याकुळ झाला, त्याने माझा प्राण चालिला, सर्वांगाचा दाह झाला, मनुष्य इंगळी अतिदारुण, मज नांगा मारिला तिने, सर्वांगी वेदना जाण त्या इंगळीची. या विंचवाला उतारा, तमोगुण मागे सारा, सत्वगुण लावा अंगारा, विंचू इंगळी उतरे झरझरा. सत्व उतारा देऊन अवघा सारीला तमोगुण, किंचित राहिली फुनफुन, शांत केली जनार्दने. या कवितेवर आणखी कृती दिलेली आहे अभिव्यक्तीची. दुर्जनांची संगत इंगळीच्या दंशा इतकी दाहक आहे, त्यावर सत्संग हा सर्व दाह शांत करणारा उपाय आहे. हे या भारुडाच्या आधारे स्पष्ट करा. चार गुण आहेत या अभिव्यक्तीला. पुढची कृती आहे आ खालील ओळींचा अर्थ लिहा, चार गुण. कणस भरू दे जीवस दुधाने, देठ फुलांचा अरळमदाने, कंठखगांचा मधुगानाने, आणीत शहरात तृणपर्णा. आषाढ घना, थांब जरा आषाढ घना यामधल्या त्या ओळी. पुढची आहे कृती, खालीलपैकी कोणती एक कृती सोडवा, चार गुण आहेत. काव्यसौंदर्य स्पष्ट करायचे. रडू नकोस खुळे, उठ आणि डोळ्यातले हे आसू सोडून दे शेजारच्या तळ्यात, नि घेऊन ये हातात नुकतीच उमललेली शुभ्र कमळाची प्रसन्न फुले. वरील ओळीतील भावसौंदर्य स्पष्ट करा. किंवा रसग्रहण करायचंय. कोण त्या काळी कळेना मी जगाया लागलो, अन कुठे आयुष्य गेले कापुनी माझा गळा. सांगती तात्पर्य माझे सारख्या खोट्या दिशा, चालणारा पांगळा अन पाहणारा आंधळा. वरील काव्यपंक्तीचे रसग्रहण करा. सुरेश भटांची गझल रंग माझा वेगळा, त्यातील ह्या ओळी आहेत. विभाग क्रमांक तिसरा, साहित्य प्रकार कथा आहे आणि त्याला दहा गुण आहेत. कृती तिसरी, खालील उतार्याच्या आधारे सूचनेनुसार कृती करा, चार गुण आहेत. पहिली अकृती आहे त्यातली एक, एका वाक्यात उत्तरे लिहा. कथाकथन या लोकप्रिय माध्यमातून सादर केले जाते. दोन गुण आहेत त्याला, इथे दोन उत्तर लिहायचे, काय सादर केलं जातं ते. उतारा पाहूया आपण. कथा साहित्य परिचय यामधला. कथेचे सादरीकरण ही एक कला आहे आणि योग्य प्रयत्नाने ती कला साध्य होऊ शकते. विविध प्रकारच्या कथांचे मूकवाचन, प्रकट वाचन करण्याचा सराव, विविध कथा लेखकांची किंवा लेखिकांची लेखनशैली समजून घ्यायचा केलेला प्रयत्न, भाषेची जाण, शब्दोच्चार आणि सादरीकरण कौशल्य यामुळे कथा कथनाचे तंत्र अवगत होऊ शकते. अलीकडच्या काळात कथाकथन क्षेत्रात अनेक व्यावसायिक संधी उपलब्ध होत आहेत. कथा अभिवाचनाचे कार्यक्रम विविध निमित्ताने रंगमंचावरून सादर केले जात आहेत. आकाशवाणी, दूरदर्शन या लोकप्रिय माध्यमातून सादर केले जाणारे कथाकथन अधिकाधिक लोकांना आकर्षित करत आहेत. या पार्श्वभूमीवर कथा सादरीकरण हा पैलू लक्षणीय ठरतो. अभिवाचनामुळे कथा श्रोत्यांपर्यंत योग्य प्रकारे पोहोचण्यास मदत होते. कथेचे अभिवाचन एकाच वेळी जर अनेकांकडून केले गेले तर आवाजाचा एकसुरीपणा टळतो. संवादातील चढउतार, चटपटीतपणा, शब्दफेक यातील विविधतेचा आनंद श्रोत्यांना मिळतो. कथेतील घटना, प्रसंग, व्यक्तिरेखा यांचे आकलन होण्यास मदत होते. कथाकथनाला जर पार्श्वसंगीताची, प्रकाश योजनेची, नेपथ्याची जोड दिली तर ते अभिवाचन श्रोत्यांवर चांगला परिणाम करते व दीर्घकाळ स्मरणात राहते. यावर आणखी दुसरी कृती आहे. कथेच्या अभिवाचनाचा श्रोत्यांवर चांगला परिणाम होण्यासाठी पूरक असलेल्या गोष्टी लिहा. दोन गुण आहेत या कृतीला. आ कृती आहे. खालीलपैकी कोणत्याही दोन कृती सोडवायच्या चारपैकी आणि सहा गुण आहेत, म्हणजे एका कृतीला तीन गुण. शोध या कथेतील अणुचे स्वभाव चित्र तुमच्या शब्दात रेखाटा. बापू गुरुजींचे गावासाठीचे योगदान त्याबद्दलचे तुमचे मत लिहा. भिडे दाम्पत्याची सामाजिक बांधिलकी स्पष्ट करा. उचापतीखोर लोकांनी बापू गुरुजींना दिलेला त्रास तुमच्या शब्दात विशद करा. चारपैकी दोन सोडवायचे, सहा गुण. विभाग क्रमांक चौथा उपयोजित मराठी, त्याला चौदा गुण आहेत. कृती चौथी अ, खालीलपैकी कोणत्याही दोन कृती सोडवा, चार गुण आहेत, म्हणजे एका कृतीला दोन गुण. चारपैकी दोन सोडवायच्या. एक, मुलाखतीचे स्वरूप स्पष्ट करा. दोन, माहितीपत्रकाचे वेगळेपण विशद करा. तीन, अहवालाची प्रमुख अंगे लिहा. चार, व्यक्तिचित्रणात्मक वृत्तलेखाची वैशिष्ट्ये लिहा. त्यातलीच दुसरी कृती आहे आ, खालीलपैकी कोणत्याही दोन कृती सोडवा, दहा गुण आहेत, म्हणजे एका कृतीला पाच गुण, चारपैकी दोन सोडवायच्यात. आणि इथे सगळ्यात महत्त्वाची सूचना की इथे जे टिंबटिंब दिलेलं आहे तिथे एक एक शब्द न भरता वर्णनात्मक मोठं उत्तर लिहायचं आहे, एक पानभर तरी. एक, खालील मुद्द्यांच्या आधारे नोकरीसाठी व प्रवेशासाठी आलेल्या उमेदवाराला आतून जाणून घेणे गरजेचे असते हे स्पष्ट करा. मुद्दे दिलेले आहेत बौद्धिक क्षमता, ज्ञानाची पातळी, जीवनविषयक दृष्टिकोन, निर्णय क्षमता, भाषेवरील प्रभुत्व, गटनेतृत्व, यशाचे श्रेय. दुसरा प्रश्न, खालील मुद्द्यांच्या आधारे माहितीपत्रकाची गरज स्पष्ट करा. माहितीपत्रक म्हणजे विविध क्षेत्रांची नावे व त्यातील गरज, लोकमत आकर्षित, वेगळेपण व वैशिष्ट्य, ग्राहकाचा फायदा. तीन, खालील मुद्द्यांच्या आधारे अहवाल लेखनाची आवश्यकता स्पष्ट करा. महत्त्वाचा दस्तऐवज, अधिकृतता, वस्तुनिष्ठ लेखन, भविष्यातील योजनांची मदत, योजनांसाठी मदत, घडामोडीचा एकत्र आढावा. चार, खालील मुद्द्यांच्या आधारे वृत्तलेखाचे प्रकार स्पष्ट करा. बातमीवर आधारित, व्यक्ती व्यक्तिचित्रणात्मक, मुलाखतीवर आधारित, ऐतिहासिक स्थळांविषयी, विस्मयावर आधारित. चारपैकी दोन सोडवायचे, मोठं उत्तर लिहायचं, एक एक शब्दात उत्तर लिहायचं नाही.
विभाग क्रमांक पाचवा व्याकरण आणि लेखन, त्याला वीस गुण आहेत. म्हणजे व्याकरणाला दहा आणि लेखनाला निबंध लेखनाला दहा. आता पाहूया व्याकरण घटक व वाक्प्रचार. कृती पाचवी आहे अ, सूचनेनुसार कृती करा. आता त्याला दहा गुण आहेत. त्यातली पहिली कृती य, योग्य पर्याय निवडा. किती आतून हसतात ती. वरील विधानाचे योग्य विधानार्थी वाक्य ओळखून लिहा. एक गुण आहे. पर्याय ती आतून हसतात, तो फार हसतात आतून, ती फार हसतात आतून, ती आतून हसत राहतात, ती खूप आतून हसतात. योग्य पर्याय लिहायचा आहे. र सूचनेप्रमाणे सोडवा. पुढील सगळे मार्ग बंदच होते. नकारार्थी वाक्य करायचं आहे, म्हणजे होकारार्थी आहे, नकारार्थी करायचं. एक गुण आहे त्याला. दोन य योग्य पर्याय निवडा. एक गुण आहे. पावलं पाल पावलं पावले या सामासिक शब्दातील समास ओळखून लिहा. पर्याय अव्ययीभाव समास, बहुव्रीही समास, द्वंद्व समास, तत्पुरुष समास. र चोर भय या सामासिक शब्दातील समासाचे नाव लिहा. एक गुण आहे. तीन य योग्य पर्याय निवडा. एक गुण. श्रीधर पंतांनी बैलाला बांधले या वाक्यातील प्रयोग ओळखा. पर्याय कर्तरी प्रयोग, कर्मणी प्रयोग, भावे प्रयोग यापैकी नाही. र योग्य पर्याय निवडा. कर्मणी प्रयोगाचे वाक्य ओळखून लिहा. एक गुण आहे. पर्याय केशवने सदरा खरेदी केला, स्वाती चित्र रंगवते, त्यांनी शेळ्यांना बांधले यापैकी नाही. चार य योग्य पर्याय निवडा. एक गुणांच्यासाठी. दमडीचं तेल आणलं, सासूबाईचं नाणं झालं, मामांजीची दाढी झाली, भाऊजीची शेंडी झाली, उरलं तेल झाकून ठेवलं, लांडोरीचा पाय लागला, वेशीपर्यंत उघड गेला, त्यात उंट पोहून गेला. वरील काव्यपंक्तीतील अलंकार ओळखून लिहा. पर्याय अनन्वय, अर्थांतरन्यास, अपनहुती, अतिशयोक्ती. र उपमान ओळखायचंय एक गुणांच्यासाठी. कर्णासारखा दानशूर कर्णच. वरील वाक्यातील उपमान ओळखा. पाच य आभाळाकडे डोळे लावणे या वाक्प्रचाराचा अर्थ खालील पर्यायातून ओळखून लिहा. एक गुण. पर्याय ढगांकडे पाहणे, पावसाची वाट पाहणे, आकाश निहाळणे, आभाळ पाहणे. र आभाळाकडे डोळे लावणे या वाक्प्रचाराचा वाक्यात उपयोग करा. एक गुण आहे. आणि शेवटचा प्रश्न किंवा कृती आहे आ. खालीलपैकी कोणत्याही एका विषयावर सुमारे दोनशे ते अडीचशे शब्दात निबंध लिहायचा आहे. दहा गुण. एक, मी अनुभवलेला निसर्ग. दोन, माझा आवडता खेळ. तीन, घंटागाडीवरील कर्मचाऱ्याचे मनोगत. चार, मी शिक्षक झालो तर. पाच, युग तंत्रज्ञानाचे.
धन्यवाद. अशा प्रकारे आपण इयत्ता बारावी कला, वाणिज्य, विज्ञान या तीनही शाखांना असणारी मराठी विषयाची प्रश्नपत्रिका बोर्डाची पाहिलेली आहे. सराव म्हणून ही सोडवा. मला वेळ मिळेल तेव्हा याची उत्तरपत्रिका मी तयार करून देईल. अभ्यासासाठी शुभेच्छा.